भेटायला येत म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही भेटायला महिला म्हणून रोज बघतोय सगळ्या गोष्टी आमचं महिला म्हणून एकच <ुण> म्हणलंय म्हणजे तुमचं आरक्षणाला मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाही आम्ही कधी विरोधही केलेला नाहीये सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय पण ज्यावेळेस आम्ही काही मत मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा महिलांच्या बाजूनी म्हणा तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोलल्या जातो तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय की हे कितपत योग्य आहे समर्थन करणार नाही तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ एकोणावीस हजार माझे फॉलोअर्स आहेत पाच हजार माझे फ्रेंड आहेत मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत एससी समाजाच्या महिला आहेत ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखादा जसं तुम्ही म्हणता की आम्हाला मत मांडायचा अधिकार मग आम्हाला आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा की आम्ही मांडलं नाही पाहिजे आम्ही मांडतो त्यावेळेस आम्हाला आम्हाला डायरेक्ट बुधवार पेटीतल्या बायका बोलल्या जात ते मूर्खपण हे कितपत योग्य आहे ते मूर्खपण आहे ना आपण समर्थन करत नाही तुम्ही जर सगळ्या जाती धर्माचे करता आम्ही करू हे आठ हजार झाल्या निवडी सगळ्या जाती धर्माच्या भांडलो असतो आत्ता भांडलो मला तिथे कडे आणि मी सगळ्या समाजासाठीच करतो आणि तुमच्याबद्दल बोललेत ना माझ्या तोडून मी त्या दिवशी जे शब्द ते तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली आणि सगळ्या जाती धर्माच्या माता मावल्याला न्याय देतो ना मी कोण पण ते करणारा तुम्ही निषेध सांगितला आणि समर्थनच नाही ते लोकच नाही आमचे आमचे लोकच नाहीत ते महिला काहीतरी मत मानते काय म्हणताय तुम्ही जात बदला तुम्ही बदला तु पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना प्रत्येकाला ज्याचं त्याचं हे बघा तुम्ही कोणत्या विचारांनी काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना कुणीच नाही करू शकत आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात ज्या महिला पार्टीत काम करतात माझे लोक तुमचे समर्थक येणार कोण बोलणार आहे आम्हाला आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाच करतोय बोलण्याचं नाही करत आहे बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे ते लोक नाही समर्थन करणार नाही पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात आता दाखवू तुम्हाला पोस्ट ज्याची ज्यांचा बाप एक आणि ज्याची माय नेक असेल ने त्यांनीच ने जरंगे पाटलाला ओळखावं म्हणजे याचा अर्थ काय होतो नव्ह्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना मला बंद आहेत ना बंद आई कोणी आई मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात ना का ताई तुम्हाला शोभत नाही ही भाषा एक महिला म्हणून तुम्हाला ही भाषा सांगतो मी महिलांच्या बद्दल उत्तर देतो भुजबळ साहेब माझं वैयक्तिक वैचारिक तरी पण महिलांबद्दल जी घोषणा ती मी एक मिनिटात बंद करायला लावली तुम्ही क्लिप काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समोर महिलेबद्दल नाही बोलायचं पुन्हा एकदा आवाहन करतो आता तुमचा पर्वाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी अरे बाबा मी आव्हान करतो पुन्हा एकदा आता थोड्या वेळा प्लीज घेऊ महिलांनी बघितलं कोणत्या जाती धर्माची असो आधी बाद बोलायचा धमकी नको की बाबा बोलायचं नाही म्हणून सांगतो सगळ्याच जाती धर्माच्या पोरांना आज तुम्ही म्हणताय तुमच्या तुमच्या माता भगिनी अरे तुमच्या माता भगिनी तो ऑदर पण आहेत ना ने बोलाई ने बोलाई बोलतात मग तेच म्हणते तुम्हाला आपण ऑलरेडी तेव्हापासून जाऊलो ना हा विषय आज आम्हाला चान्स मिळाला तुम्हाला भेटायचा आम्ही खूप दिवस आम्हाला भेटायचं भेटायचं पण वातावरण एवढं आम्ही राजकीय विषय बोलतच नाहीये भगिनीचाच विषय बोलतो आम्हाला बाकीचं काहीच गेलं गेलं नाही टाकून आलो तो आयडेंटिटी आहे ना आमची ती कारण आम्ही पक्षात आहे आम्हाला शिव्या देतात ना आम्ही पक्षात आहे आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देत होऊन लक्षात ठेवा हे आर से आणि हे बघ राहायचे तुमच्याकडून झाले एक आपल्याला सगळ्या जाती धर्माला एकत्र समाजाची ही माझ्यासोबत काम करते त्यांना विचार आम्ही कधी कोणी जातीभेद केला काम करतो काय सांगितलं आणि आम्ही केला का करताय नाही करताय का सांगायला लागलो ना धमकी त्या पद्धतीनं माझ्यात लोक तुमच्याकडून झालं मी बोलतोच त्यांना धापतो चांगला लगेच श्वास मोठा सोडायला पाहिजे असं हो आम्ही श्वास मोकळा सोडलाच पण आता चर्चा तेच तर सांगतोय तुम्हाला कारण सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या बाजूने लोकांना उदय है माझी दूर रखावे आयटी सेल ला किती फेक अकाउंट असतं आयटी सेल ला किती फेक अकाउंट आहेत तुम्ही असं म्हणता की पाटलाचे सारे समोर

माझ्यारी करायला आल्यासारखं बोलू नका मी तुमच्याकडून आल्यासारखं बोलू नका मी तुमची घेत नाही असं तुम्ही नका शाळा पण तुमच्यातून झालोय मिनिटात आणि आयुष्य

आणि यांची शिकवण नाही कोणीच कोणाला बसवत नाहीये जे काय बैठक कायद्याने होणार पण कायदा सगळ्यांसाठी सारखाय एवढंच म्हणणं काहीच नाही